जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये विदर्भ पद्धतीचं पिठलं बनविणार आहे. पिठलं भाकरीची चव कशालाच येत नाही. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा तेल, तेल गरम झालं, मोहरी, जिरं, बारीक कापलेला कांदा, कांदा तेलावर परतून घ्यायचा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. कांदा तेलात असा परतल्यावर लहान एक चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर. मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायची. हळद, तिखट तेलात परतून घ्यायचं. फोडणी खमंग व्हायला पाहिजे. धुवून घेतलेली मेथी, मेथीमुळे पिठल्याला छान चव येते. हे सर्व तेलावर होऊ देते. यामध्ये तीन वाट्या गरम पाणी. गरम पाणी टाकल्यामुळे पाण्याला उकळी लवकर येते, पिठल्याला चव छान येते. मी एक वाटी बेसन पीठ घेतलं, त्यासाठी तीन वाटी पाणी. एक वाटी बेसन पिठाला तीन वाटी पाणी बरोबर होते. पाण्याला उकळी आली. चवीनुसार मीठ मिक्स करून घेते. या पाण्यामध्येच बेसन पीठ टाकायचे आहे. गॅसची फ्लेम बंद. यामध्ये बेसन पीठ एकाच वेळी न टाकता थोडं थोडं टाकायचं आणि चमच्याने मिक्स करायचं. या पद्धतीने थोडं थोडं बेसन पीठ टाकून या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. या गाठी अशा मोडून घ्यायच्या. गॅसची फ्लेम लो ठेवायची. अशा साध्या सोप्या recipe बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, recipe शेअर करा, लाईक करा. धुवून कापलेली कोथिंबीर. या पद्धतीनं पिठलं एकदा करून बघा, खूप छान बनते. पिठलं छान उकडत आहे. लो फ्लेमवर झाकण ठेवून दोन मिनिट होऊ देते. दोन मिनिटानंतर मिक्स करून झाकण ठेवून पाच मिनिट होऊ देते. पाच मिनिटानंतर पिठलं असं छान शिजलेलं आहे. असं तेल वर आलं की समजायचं पिठलं शिजलेलं आहे. गॅसची फ्लेम बंद. गरम गरम भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता.
हिवाळा असल्यामुळे मस्त मेथी, लिंबू, हिरवा कांदा, गरम गरम पिठलं, अशी गरमागरम भाकर, पापड आणि आवळ्याचा मुरब्बा. अशा छान गरमागरम पिठलं भाकरीची चव तर कशालाच येत नाही. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.